अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. घोडा एक अश्व जो ताकदीनं मनुष्याहून कितीतरी पटीनं अधिक असतो, पण तरीसुद्धा फक्त एका लहानशा लगामाने मनुष्य त्याला कंट्रोल करू शकतो. त्याला वळवतो जिथं मनात येईल तिथं, कधी उजवीकडं कधी डावीकडं, कधी थांबायला भाग पाडतो तर कधी वेगाने धावायला लावतो. अगदी तसंच आपल्या आयुष्याचं सुद्धा होतंय का? आपण तर ताकदवान आहोत, स्वप्न आहेत, इच्छा आहेत, क्षमता सुद्धा आहेत, पण तरीही आपलं आयुष्य कोणीतरी दुसरंच वळवतंय. कधी समाजाच्या भीतीमुळे, कधी नात्यांच्या ओझ्यामुळे, कधी अपयशाच्या आठवणींनी, तर कधी भविष्याच्या अनिश्चिततेने आपल्या आयुष्याचा लगाम हा दुसऱ्याच्या हातात गेला आहे हे कळते आपल्याला आणि मग आपण गोंधळतो. आपण कधी चुकतो तर कधी भांबावून जातो, थांबतो. परंतु मित्रांनो, ही लगाम आपण पुन्हा एकदा आपल्या हातात जर घ्यायची असेल ना, तर एकच उपाय आहे, तो म्हणजे स्वामींचं स्मरण, स्वामींचा जप, स्वामींवर संपूर्ण विश्वास. स्वामींवर जेव्हा तुम्ही सर्व काही सोपवाल ना, तुमच्या आयुष्याचा वारू कुठेही भटकू देणार नाहीत, तर ते त्याला घेऊन जातील अशा एका ठिकाणी जिथं तुमचं खरं सुख आहे, जिथे तुमचं खरं यश आहे आणि जिथे तुमची प्रगती आणि समृद्धी वाट पाहते. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका सुंदर दिशेने धावेल, आत्मविश्वासाने, आनंदाने आणि परमशांतीने. मनात एकच नाव, श्री स्वामी समर्थ. आणि मग आयुष्याचा लगाम तुम्हीच हाकाल स्वामींच्या आशीर्वादाने. श्री स्वामी समर्थ.